नमस्कार, आपण आज कुरवली या गावात आलोय. तर आपण आज हा तैवान पिंक या अ, पेरूच्या प्लॉटमध्ये, तर आपण या प्लॉटला साधारणपणे नऊ ते साडेनऊ महिना प्लॉटला लागवड करून झालं. तर आज आपण याला पहिली कटिंग घेतोय, म्हणजे अ, गुढी छाटणी, म्हणजे जे अ, फळाची छाटणी आहे ते आपण या प्लॉटची आज घेतोय. तर आपण छाटणी कशी करायची या संदर्भात आज आपण एक व्हिडिओ बनवतोय. तर पहिल्यांदा एक की अ, ज्या टायमिंगला आपण अ, छाटणी घेत असतोय त्या टायमिंगला पहिल्यांदा आधी अ, पुढचं सीझनचं कधी माल येतोय किंवा त्या दरम्यान रेट असतात का, हे पहिल्यांदा आपण थोडंसं मार्केटचा अभ्यास करूनच मग छाटणी घेतली तर कधी पण बेस्ट राहतं. तर आता या दरम्यान या प्लॉटची छाटणी करत असताना तर आपण कुठून करायची, तर पहिल्यांदा पेरू पीक जर आपण समजून घेतलं तर पेरू पीक पेरू पिकामध्ये स्टोरेज नावाचं रिझर्व स्टोरेज हे काहीच नसते, लाईव्ह स्टोरेज असते. म्हणजे तुम्ही जर आपण जर बघितलं तर ज्या टायमिंगला इथं शेंडा स्टॉप झाला की लगेचच त्याला कळी निघणार, तसं असतंय. जिथं जिथं त्याला स्टोरेज येईल तसं आता इथं हा शेंडा आहे, तर हा शेंडा जर मारला तर लगेचच इथून ह्याला स्टोरेज आलं की इथं कळी येत असते. तर ह्या पद्धतीने ह्याचं स्टोरेजवर लाईव्ह स्टोरेज असते, जेवढं त्याला तुम्ही न्यूट्रिएंट्स द्याल तेवढं त्याचं काम चालू राहतं. त्या पद्धतीनं आता आपण याला एक काम करूया. आता ह्याची छाटणी करताना पहिली छाटणी ही खूप महत्त्वाची छाटणी असते, कारण पहिल्या छाटणीवर झाडाचा आकार हा आणि आकार आणि ज्या अ, फांद्या आहेत किंवा त्याचा ज्या अ, मालाच्या फ- काड्या आहेत त्या ठेवणं गरजेचं असते आणि वांज काढणं गरजेचं असतं. तर यामध्ये खालच्या गळफाटा ज्या म्हणतो आपण ते खालनं कट करायचं, एक साधारणपणे अर्धा फुटापर्यंत सगळ्या काड्या काढून टाकायच्या हे. आणि इथं छाटणी करताना साधारणपणे ह्या चार काड्या आहेत, ह्या चार काड्यामधली एक नंबरची जी काडी ती काढायची आणि बाकीच्या छाटण्या एक साधारणपणे चार ते पाच डोळं ठेवून, म्हणजे ह्या फुटव्यापासून चार ते पाच डोळं, म्हणजे एक दोन तीन चार पाच ह्या पद्धतीनं पाच ते सहा डोळं ठेवून आपण छाटणी करू शकतो. आणि कुठल्याही प्रकारचं अ, पान अजिबात काढायचं नाही. आज छाटणी झाल्यानंतर आपण तुम्हाला कळवतो मी त्यात काय अ, हे करायचं. ह्या पद्धतीनं छाटणी घ्यायची, जेणेकरून याचा जे फुटवा होईल, फुटवा झाल्यानंतर इथं शूट निघाल्यानंतर पाचव्या ते सहाव्या पानावर याला कळी निघते, म्हणजे जेणेकरून ह्याला स्टेजिंगचा पण जास्त काय गरज भासणार नाही. ह्या पद्धतीने ह्या प- प्रकारची छाटणी करून घ्यायची. आता काही शेतकरी बऱ्यापैकी पानं काढतात किंवा अ, पानगळ करतात, तर हे जे आहे हे लाईव्ह स्टोरेज क्रॉप आहे. पेरू म्हणजे लाईव्ह स्टोरेज क्रॉप आहे. ह्याला कुठल्याही प्रकारचं पान काढायचं नाही, कुठल्या वनस्पतीचं किंवा आपण डाळिंब असू द्या किंवा द्राक्ष असू द्या, हे स्टोरेजवालं क्रॉप आहेत किंवा ते पिकं जे आहेत ते स्टोरेज मेंटेन करतात आणि मग त्याची आपण पानगळ वगैरे करून मग तुम्हाला अ, फुटवा आपण करतो किंवा त्याची जी फांदी असेल किंवा शूट त्याला निघतो. तर ह्याला असं काही नसतं, लाईव्ह स्टोरेज असल्यामुळं हे ॲटोमॅटिक गळतं नॅचरली आणि त्याला लगेचच ह्याला इथून बड निघतो. ह्या पद्धतीनं आपण ह्याला हे करूया. आता हे छाटणी झाल्या ह्याला एक अंडीनाशकचा एक स्प्रे द्या, क्रियाक्रॉन निमतेल. क्रियाक्रॉन घेताना एक साधारणपणे अर्धा एम एल क्रियाक्रॉन आणि निमतेल एक एम एल, आणि त्यामध्ये स्टिकर टाका आणि एक एम पंचेचाळीस दीड ग्रॅम ह्या पद्धतीने एक पूर्ण वॉश करून घ्या. ह्याच्यावर जे तुम्हाला बुरशी आता ह्या क्लाउडी वातावरणामध्ये डेव्हलप होते ते होणार पण नाही. आणि अंडीनाशकमुळे मिलीबग वगैरे जे स्पोर आहेत पिढ्या ढेकूनचे ते
प्रत्येक छाटताना इथनं किती ठेवायचे बरं?
एक साधारणपणे तीन ते चार डोळे ठेवायचे. इथं आता इथं आपण साधारणपणे कसं काडी बघायची आणि त्याचा आकार पण बघायचा. आता इथं आपण दोनच ठेवलेत, इथं आपण सहा ठेवलेत, इथं आपण चार ठेवलेत, इथं तीन ठेवले. आकार देऊन झाड आपलं जास्त मोठं पण नाही झालं पाहिजे आणि त्याला माल पण व्यवस्थित ह्याला झेपला पाहिजे. त्याला स्टेजिंगची शक्यतो गरज लागणार नाही अशी हिशोबात छाटणी करायची. नाहीतर नंतर मग ते काय होतं, आता एक तर हे तुमचं हाय डेन्सिटी प्लांटिंग आहे, हा त्याला ते जास्त हे होऊन जाईल.
हम्म. धन्यवाद.
ठीक आहे.